मनसे नेते prakash mahajan आणि भाजप नेते नारायण राणेंमधील शाब्दिक वाद चांगलाच पेटलाय. Prakash महाजनांनी काल नितेश राणेंवर टीका केल्यानंतर नारायण राणेंनी फेसबुकवरून महाजनांना धमकीवजा इशारा देणारी पोस्ट केली होती. यानंतर prakash mahajan यांना अनेक धमकीचे फोन आले. यात आता prakash mahajan यांनी थेट नारायण राणेंना आव्हान देणारी भाषा केली. राणेंविरोधात त्यांनी दंडच थोपटले.
मी अशी कोणची भाषा वापरली की तुम्ही मला हे धमकी द्यायला? narayan rane साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. या कुठे येऊ, कणकवलीत येतो. काय बोललो वाईट मी? माझ्या राज ठाकरेवर तुमची मुलं वाटेल त्या शब्दात टीका करतात, त्यावेळेस तुम्ही नाही सांगितलं तुमच्या मुलांना की भाषा नीट वापरा. अरे माननीय उद्धवजीवर काय बोलतात नितेश राणे? अरे उद्धव तुमच्या वयाचे आहेत ते. राज ठाकरेला काय म्हणतात तुम्ही? त्यांची ताकद नाही. पण मला फक्त एक अर्धा तास जाऊ द्या साहेब, नाही तर साहेब मला मी सांगतो बघा, तुम्ही मला त्रास दिला ना, मी तर एंट्री माझी इज्जत जाईल ना साहेब. मला कोण कार्यकर्ते माझे राजीनामा करू प्लीज. नाही ना, मला त्याच्यापेक्षा मी अटॅक येऊन मेलेलं बरोबर. मी कुणाला बोलावलेलं नाही, पण मला जाऊ द्या, मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.